सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दिवाळीच्या काळामध्ये कांदा 100 गाठणार का? त्याचबरोबर अफगाणिस्तानमधून आलेला कांदा हा भारतीय कांदा बाजारपेठेवर परिणाम करणार का? या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे आणि आपल्या नवीन चॅनलवर खूपच कमी सबस्क्रायबर आहे, त्यामुळे आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ सविस्तर बातमी. केंद्र शासनाने कांद्याच्या किमान निर्यात मूल्याची संकल्पना रद्द करून निर्यात शुल्कातही कपात केल्यामुळे देशातील कांद्याला भारताबाहेरच्या बाजारपेठा उपलब्ध झाल्या आहेत. यामुळे देशांतर्गत बाजारात कांदा अवघ्या काही तासात सुमारे 15% वधारला. लासलगाव येथे मोठ्या घाऊक बाजारपेठेत कांद्याचा भाव क्विंटलला 4700 रुपयापर्यंत पोहोचला आहे. साहजिकच नव्या सप्ताहाला प्रारंभ करताना किरकोळ बाजारात कांदा 60 रुपये प्रति किलो या दराने विकला जाईल आणि कांद्याची निर्यात चालूच राहिली तर ऐन सणासुदीच्या काळामध्ये कांदा 100 गाठू शकतो. एकीकडे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांद्याला समाधानकारक दर मिळत आहे, दुसरीकडे अफगाणिस्तानचा कांदा किरकोळ स्वरूपात भारतात दाखल झाला आहे. यामुळे कांदा बाजारभावावर परिणाम होणार असल्याच्या अफवांना पेव फुटले आहे. मात्र अफगाणिस्तानचा भारतात आलेला कांदा इतका कमी आहे की त्यातून एका शहराचीही एका दिवसाची गरज भागणार नसल्याने देशातील त्यातही नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या किमतीवर काहीही परिणाम होणार नसल्याचे या निर्यात क्षेत्रातील जाणकारांचे मत आहे. देशामध्ये गतवर्षी कांद्याचे उत्पादन कमी झाल्यामुळे कांदा निर्यातीच्या मार्गाने बाहेर जाऊन देशांतर्गत बाजारात कांदा वधारू नये यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी आणली होती. या निर्यातबंदीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यातून तीव्र असंतोष व्यक्त झाला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याचा राजकारणावर परिणाम होऊ नये यासाठी केंद्र शासनाने कांद्यावरील निर्यातबंदी 4 मे रोजी उठवली, परंतु कांद्याच्या किमान निर्यात मूल्यासाठी प्रतिटन $550 इतकी अट घातली आणि सोबतीला कांद्यावरील निर्यात शुल्क 40% नेऊन ठेवले होते. यामुळे कांद्याची निर्यात आर्थिकदृष्ट्या अव्यवहार्य ठरत होती. निर्यातीकडे वळणारा कांदा देशातच राहिल्यामुळे देशांतर्गत बाजारातील कांद्याचे भाव गडगडले आणि कांदा उत्पादकांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले होते. यामुळे कांदा उत्पादकातून निर्यात बंधने रद्द करण्यासाठी सरकारवर मोठा दबाव वाढत होता. या दबावाची दखल घेत केंद्र सरकारने 2 दिवसापूर्वीच कांद्याचे किमान निर्यात मूल्य रद्द केले आणि उत्पादन शुल्कही 40%वरून 20%पर्यंत खाली आणले असल्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये कांद्याच्या दरामध्ये दररोजच शेतकरी बांधवांना वाढ पाहायला मिळू शकते आणि कदाचित दिवाळीच्या काळामध्ये कांदा हा 100 गाठू शकतो. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा हा टप्प्या टप्प्या टप्प्याने कांदा बाजारपेठेत विकून आता कांद्याला 2 रुपये मिळतील या आशेने नियोजन करणे गरजेचे आहे.